बाळाच्या नामकरण समारंभासाठी अशा पद्धतीने आपल्याला ताट करून घ्यायचं आहे आणि घुगऱ्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर घुगऱ्यामध्ये आपल्याला काळा चणा घ्यायचा आहे आणि शेंगदाणे त्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यामध्ये टाकायचा आहे हुरडा. तर हे सर्व घेऊन आपल्याला चांगलं कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पानावर आपल्याला सुवासिनींना नाव ठेवल्यावर घुगऱ्या द्यायच्या आहेत आणि आपण आता वरवंट्याला घेतलेले आहेत कपडे घालून त्याला पावडर काजळ लावून घ्यायचं आहे छान असं. आणि वरवंटा रूपी जो बाळ असतो त्याला अगोदर आपल्याला नामकरण विधी त्याचा करायचा आहे आणि नंतर आपल्या बाळाचा नामकरण विधी करायचा आहे. तरी पहिल्यापासून चालत आलेल्या या रीतीभाती आहेत. तर आपण अगोदर घेतलेला आहे पाळणा सजवून आणि पाळण्याच्या खाली काढून घ्यायचा आहे छान अशी स्वस्तिक, गव्हाच्या गव्हाची रास किंवा तांदळाची रास. आणि मग नंतर पाच सुवासिनींनी अशा पद्धतीने पाळण्याची पूजा करायची आहे. पाच सुवासिनींनी पाळण्याची पूजा केल्यानंतर तर बाळाचा नामकरण सोहळा, ज्याला barase किंवा नामकरण संस्कार असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा समारंभ आहे ज्यामध्ये बाळाचे नाव ठेवले जाते. तर बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत हे नाव ठेवले जाते. तर आता पाच सुवासिनींनी बाळाच्या आईला अशा पद्धतीने औक्षण करायचं आहे, ओवाळायचं आहे, कारण तिने छान अशा गोंडस बाळाला जन्म दिलेला असतो आणि आता त्याचा नामकरण सोहळा, त्याचं जे नाव आहे आपण जे पुकारणार आहोत नाव त्याला आयुष्यभरासाठी, तर त्याचा सोहळा हा आहे. तर त्या अगोदर आईला अशा पद्धतीने ओवाळून आणि तिची ओटी भरायची आहे. तर इथं आता खणा नारळानं आईची ओटी भरायची आहे आणि तिच्या ओटीत पुन्हा ज मूल जन्माला यावं अशी प्रार्थना करायची आहे आणि तिच्या सौभाग्यासाठी तिला आशीर्वाद द्यायचे आहेत. तर हा हे सगळं झाल्यानंतर सर्व बायका आशीर्वाद देतात आईला आणि त्यानंतर सुरू होतात आपले नामकरणाचे विधी. तर बाळाची जी आत्या असते तर ती अगोदर वरवंटा रूपी बाळाला कपडे घातलेले आहेत, तर त्या बाळाला अगोदर देत असते, झोळीमध्ये घालत असते.
पाळण्यास नाही इकडं तोंड करून बसावं लागेल ना पाळण्यास तिथं तिला आता.
हा. नाही नाही, ते
नाही ना?
नाही, तिला तिथंच आपण हे करू.
आता देता नाही यायचं तुम्हाला.
खा- खालून द्यायचं ना अगोदर, का वरून? खालून देऊ ना, त्यांनी वरून द्यायचं माझ्याकडे.
हा. हा, तू खाली.
राम घ्या. मी काय म्हणायचं, अं, चांगले चांगले यांचे नाव घ्या.
लक्ष्मण.
कृष्ण द्या.
इथून द्या, इथून.
लक्ष्मण घ्या. राधा घ्या, कृष्ण घ्या, गोपाल घ्या.
अं, ज्ञानेश्वर घ्या,
निवृत्ती घ्या.
विठ्ठल घ्या,
कृष्ण घ्या, काही या म्हणायचं.
कृष्ण घ्या, अर्जुन घ्या, लव घ्या.
कुश घ्या.
किती वेळा करायचं?
झाले ना झाले ना.
झाले ना? आपण ह्याच्यात टाकू ना.
मंगलताई या तुम्ही आता, तुम्ही करा. बसा ना तुम्ही. याला काय घ्या तुम्ही आता.
काय झोप आवरा आज आहे ना पिल्लूला.
हो
हे त्याला झोप आली ते कसं करते.
हा ना.
काय लावायचं पण?
अगं आता आता ते
पाणी लाव ना, पाणी.
थोडं थोडं लक्षात आहे.
आता त्याच्याच वरून नाव सांगा तू, म्हणजे ते नाव म्हण आता जे आठवते.
हा हे ना हे वरती काय उघडायचं त्याला टाकतो.
चिंटू काय खालून देऊ का वरून? वरून दे.
वरून द्या अगोदर.
चिन्मय घ्या.
चिंतामणी घ्या.
चिराग घ्या. चिंतामणी घ्या.
तेच का? चैतन्य आहे, चिंटू आहे.
चिरंजीव, चिरंजीव घ्या.
चैतन्य.
चैतन्य घ्या.
चेतन आहे, चेतन.
चेतन घ्या. आता सांगा. चिनू, चिनू, चिनू घ्या.
हा, चिनू, चिंटू घ्या.
चिंटू घ्या.
मंगल एकदा दी. हं.
चौरून एवढे नावच नाही. हा, सांग देव.
अहो, देवाचेच नाव आहे. चिमन घ्या.
चिन्मय घ्या.
चिमणा घ्या.
बस का आता टाकायचं?
बस.
टाकून आता पाळणे.
तिकडे डोकं कर ज्योती, डोकं तिकडे कर.
दोघीच्या नादात टपकन
इकडून का? सरळ
टाईट राहिलं असतं.
सरळ कर थोडस. पहिल्या दिवशी राज दरबारी आला जन्माला असा खेकरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरस नाना परी, नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो. हा बघ, हे घे इथले हेच आहे ना.
त्याला काय झोप आली.
झोपले ते.
पहिल्या दिवशी बोलती लीला, दशरथ राजाला पुत्र हा झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो रे जो जो, जो बाळा जो रे जो जो. तर या बाळाच्या नामकरण सोहळ्यामध्ये अ, छत्रपती शिवाजी राजांचा पाळणा, शूरवीरांचा पाळणा, रामाचा पाळणा, कृष्णाचा पाळणा, तर अशा पद्धतीने हे पाळणे म्हणून आणि हा सोहळा पूर्ण करण्यात येतो. तर अ, खूप बायकांना असे पाळणे येत असतात.
आता सगळ्यांना हळदी कुंकू द्या आणि
नामकरण सोहळ्यासाठी शुभ मुहूर्त पाहणे महत्त्वाचे मानले जाते. पंचांगानुसार योग्य मुहूर्त पाहून हा सोहळा आयोजित करण्यात येतो. तर आम्ही आज सुवासिनींचा कार्यक्रम उरकल्यानंतर बाळाचा खेळही दिला मावलयांचा आणि नंतर नामकरण विधी केलेला आहे.
एवढं मोठं नाव.
तीनदा म्हणावं लागतं ग.
दीदी हाण ना ताईच्या पाठीत.
दीदी हळू चाल.
अगं थांब थांब, अजून परत चान्स येणार आहेत, मग थांब. बदलच का तुम्ही? यांचं घ्या बाबा, कुंकू लावलं.
तर इथं आता बाळाची आत्या जी आहे ती बाळाच्या कानात त्याचं नाव सांगत असते. तर बाळाच्या आत्यानी ठेवलेलं आहे बाळाचं नाव विराज. तर त्याच्या कानामध्ये सांगितलेलं आहे विराज नाव. आणि दुसऱ्या आत्यानी एका आत्याच्या पाठीमध्ये खूप असं हाणलेलं आहे. तर हा तर हा सोहळा संपूर्ण असा आनंदाचा आहे. आत्यांना आनंद झाला त्यामुळं ते एकमेकींना आनंद देत आहेत. त्यानंतर सर्व सुवासिनींना हळदी कुंकू लावून आणि त्यांना घुगऱ्या पानावर ठेवून साखर, पान, घुगऱ्या हे सर्व वाटून हा सोहळा अशा पद्धतीने पूर्ण होत असतो. तर मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने हे जन्माचे सोहळेही केले जातात. तर हे साखर, पान आणि घुगऱ्या हे आपण आता सर्व सुवासिनींना द्यायचं आहे. तर सर्व सुवासिनींना दिल्यानंतर सुवासिनी ही छोटं मोठं काहीतरी भेटवस्तू म्हणून बाळाला देत असतात. तर अशा पद्धतीने ऐश्वर्याच्या आणि विकासच्या बाळाचा हा नामकरण सोहळा पार पडलेला आहे आणि सर्व सुवासिनी या सोहळ्यामध्ये छान अशा आलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, महाराष्ट्रामध्ये हा जन्माचा सोहळा खूप छान अशा पद्धतीने करण्यात येतो आणि बाळाला पूर्ण असं आयुष्यभरासाठी आपण जे नाव देतो तर तेच नाव तो आयुष्यभरासाठी घेऊन आणि समाजामध्ये वावरत असतो. तर अशा पद्धतीने सर्वजणींनी झोका देत आणि बाळाला, बाळ पण खूप शांत आहे, तेही शांत असं झोपलेलं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सुवासिनींचा कार्यक्रम टाकलेला आहे आणि मावलयांना खेळ का देतात, मावलया किंवा जलदेवता तर या पाण्यामध्ये का असतात, हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती पूर्ण स पूर्ण अशी माहिती सांगितलेली आहे. तर चला आमच्या विराजला शुभ आशीर्वाद देऊन आणि हा व्हिडिओ आपण पूर्ण करूया. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या बाळाला भरभरून आशीर्वाद.